पास प्रवेश आपला निश्चित झालेला आहे आपण पुढे सोबत घेणार आहे तुम्ही विठ्ठल परिवार म्हणून नाही आता तो जय वैयक्तिक प्रश्न आहे खरं वास्तविक पाहता आम्ही नगरपालिकेला हा विषय सगळी एक जागेला मोठ बांधण्याचा प्रयत्न दोन पावलं मागं घेऊन मी प्रयत्न केला होता आणि मग तिथं सुद्धा ह्याच जिने आता गोळ घातला तिने तिथंही पण गोळ घातला भगिरीतला पण मी सत्ता येऊ दिली नाही जर तिथं सगळी एकत्र आपण लढलो असतो तर निदान आपले विचारायचे आणि नगरपालिकेत आपल्याला जरी नगराध्यक्ष निवडून आले असले तरी मेजॉरिटीनं आपल्याला तिथं सत्ता मिळाली असती सगळी मिळून आम्ही लढलो असतो तर पण तिथंही ह्या नेत्यानंच घोळ घातला ह्या नेता लोकांची दिशाभूल करतो स्थानिकचा नेता बोलतोय मी स्थानिकचे आमदार जे आहेत ते लोकांची दिशाभूल करतात आणि तसंच वरचे नेते मंडळची दिशाभूल करतात आणि त्याच्यामुळं हे स्थानिकच्या नेत्यामुळं हा सगळा घोळ झालेला आहे आणि परिवारात पाडायचं कामसुद्धा त्याच नेत्याने केलेलं आहे निवडणुकीत फटका बसेल राष्ट्रवादी काँग्रेस आता चित्र समोर आहे लक्षात येईल आता काय परिस्थिती आहे ती काय नाही आता आम्हाला भाजपनी जागा प्राधान्यानं आमच्या सगळ्या परिवाराला आमच्या ग्रामीण भागातल्या सगळ्या नेते मंडळ दादाला जागा सोडली मला जागा सोडली दादा आम्ही सगळे मिळून असल्यामुळं सन्मानानं आम्हाला चांगल्या पद्धती पर जिल्हा परिषदेची उमेदवार आम्हाला जिल्हा परिषदच्या उमेदवाराची जागा म्हणजे जिल्हा परिषद उमेदवार तेवढे आम्हाला प्राधान्य जागा सोडल्या पंचायत समिती तेवढ्या जागा सोडल्या त्यामुळे सन्मानानं आम्ही ही निवडणूक लढतो म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले त्यामुळे भाजपचे जे आता प्रस्थापित आहे तुम्ही असतील गणेश पाटील असतील किंवा अजून त्यांचा आम्ही पराभव करणार मी काल तुमच्या माध्यमातून मुलाखत ऐकली तो नेता वैयक्तिकच बोलतोय तो पक्षावर कुठल्याही पक्षावर बोलतच नाही हो <laughs> कशाला येड्यात काढायला लागलाय जनतेला येडत काढला तसं चॅनल वाल्याला सुद्धा एड्यात काढायला लागले का असा माझा प्रश्न आहे ना काल मी बघितली तिची मुलाखत ऐकली तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला होता खरं वास्तविक पाहता तिने ते उत्तर द्यायला पाहिले होते कि बाबा भाजपच्या विरोधात मी स्ट्रॉंगपणा लढणार आहे असं अजिबात त्यांच्याकडे नाही हे आत्म मतदारांना आणि लोकांना फसवणेच काम ते करायला बीटी भाजपची टीम म्हणून बोलायला का कचर आता मला काय माहिती तुम्ही विचारा ना का कचरते काय भाजपची बीटी वाटते का अभिजित पाटलांचा असं काय म्हणणार नाही भाजपची बी टीम वगैरे मी म्हणणार नाही पण ते जनतेला तालुक्यातल्या जनतेला मतदाराला ते फसवण्याचं काम जरूर त्या पद्धतीने करतात त्यांची चुकून त्यांना आमदारकी मिळालेली आहे आणि त्याचा गैरफायदा आणि जनतेला मतदाराला फसवण्याचं काम मात्र ते प्राधान्यानं करायला लागलेलं आहे हे चित्र स्पष्ट होईल जिल्हा परिषद पंचायत माध्यमात जनता आणि मतदार हो हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून त्याला जागा दाखवतील नक्की परिषद पंचायत समिती विठ्ठलची निवडणूक लागते काय भूमिका असणार आहे आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं हे वार आहे विठ्ठलच्या निवडणुकीला त्या त्या टायमाला बघूया ना त्या त्या टायमाला आम्ही सगळी मिळून काय करायचं काय नाही ह्याला कुठं आता इथं दुभी पछाड करायचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेलं आहे आणि त्यामुळं जसं त्याला वाटतंय मी जनतेला तालुक्यातल्या जनतेला फसवू शकतो एकदा फसवलं आता जनता त्याच्या दिशा भूल आणि असल्या थापाला अजिबात जनता बळी पडणार नाही त्यांनी आता जनतेने सुद्धा ओळखलं ही गडी नुसता खोट आज एक बोलतोय उद्या एक बोलतोय त्याच्यामुळे जनता जा त्याला जागा जिल्हा परिषद पंचायत समितीला दाखवल आणि मग पुढचं बघू वरिष्ठ नेते सगळे जे आहेत भूल थापाला बळी पडले म्हणत नाही मी अजित अजितदादांकडे आम्ही मागणीच केलेली होती आणि तिथं त्यांनी सांगितलं की आम्ही सगळी मिळून लढतो असं आता तिनेच काय सांगितलं जे बी फॉर्म माहेगड कुठं मागायला आले म्हणजे त्याच प्रश्नात उत्तर देत आहे म्हणजे ह्याचा अर्थ तिने अजितदादाला काय सांगितलं आम्ही खाली स्थानिकला सगळ्याला विश्वासात घेऊन लढतो म्हणजे जसं जनतेला फसवलंय तसं अजितदादाला सुद्धा फसवण्याचा प्रयत्न ते करतो पण अजितदादा फसणार नाही त्याला भाजप पण त्याला तिची जागा दाखवते भाजप सहित सगळ्या पक्षाचे जे नेते आहेत त्यांना ह्यांचं खरं स्वरूप कळत नाही आहे का म्हणजे एवढ्या गोष्टी होत आहेत या चार पाच वर्षात त्यांनी भूमिका ज्या काही घेतलेल्या आहेत शरद पवार असतील ते हे त्यांना लक्षात येत नाही का कसं आहे आता ही राजकारण आणि एकदा दोनदा भाजपचे नेते मोठी नेते मंडळी त्याच्यामुळे ते कसं करतात विश्वास टाकतात ठीक आहे एवढ्या वेळी त्याकडनं झाला असेल दुसऱ्या वेळी त्याकडनं झाला असेल पण आता त्याला ते सगळी नेते मंडळी त्याला जागा आणि जनताच जागा दाखवल ना जनता त्याला शंभर टक्के जागा दाखवणार आहे त्यामुळं बाकीचा विषयच येणार नाही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्तानं गडी फटाकण्यात आम्हाला गावलाय हो चांगला हुँ, हुँ. ना, ना आता आणि त्यामुळं सगळेच माझ्याकडे सगळेच पक्ष आहेत म्हणतोय तुतारी पण माझ्याकडे आहे घड्याळ पण माझ्याकडे आहे आर पण मतदान पाहिजे ना तुझ्याकडे तुम्ही वैयक्तिक जसं लोकांना नेत्यांना फसवायला जात आहे तसं जनतेला फसवाय जात ना अजिबात जनता त्याच्यावर आता म्हणजे त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही ओके